काम अधिकचं केलेलं सांगा. एक रुपयाचं काम दाखवा मला. काय करणार आहे ते? मी सांगतो, तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्याला निवडून द्या. इथल्या सदस्याला, प्रत्येक गटातल्या जिल्हा परिषदेला च्या सदस्याला. आमदाराचं काम किती कोटीचं आहे वर्षाचं? पाच वर्षाचा फंड किती? पंचवीस पंचवीस कोटी. त्यातलं पाच कोटी आता वजा झालं, मागचं एक वर्ष गेलं, राहिला किती? वीस. वीस कोटी. आमदार वीस कोटीचं काम करू शकतो. किती? वीस कोटीचं. तुम्ही आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या. प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला एकवीस कोटी रुपये देतो. एकवीस. प्रत्येक जिल्हा परिषदेला एक सदस्याला एकवीस कोटीचं काम आपण देऊ. ही ताकद आपल्याकडे आहे. हे काम आपण करू शकतो म्हणून आपण आज आज सांगतोय. त्यामुळे आमच्या अधिकचं केलेलं सांगा. एक रुपयाचं काम दाखवा मला. काय करणार आहे ते? मी सांगतो, तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्याला निवडून द्या. इथल्या सदस्याला, प्रत्येक गटातल्या जिल्हा परिषदेला च्या सदस्याला. आमदाराचं काम किती कोटीचं आहे वर्षाचं? पाच वर्षाचा फंड किती? पंचवीस पंचवीस कोटी. त्यातलं पाच कोटी आता वजा झालं, मागचं एक वर्ष गेलं, राहिला किती? वीस. वीस कोटी. आमदार वीस कोटीचं काम करू शकतो. किती? वीस कोटीचं. तुम्ही आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून द्या. प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला एकवीस कोटी रुपये देतो. एकवीस. प्रत्येक जिल्हा परिषदेला एक सदस्याला एकवीस कोटीचं काम आपण देऊ. ही ताकद आपल्याकडे आहे. हे काम आपण करू शकतो म्हणून आपण आज आज सांगतोय. त्यामुळे.